शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने धाडस आणि शितापी दाखवत अवघ्या चार तासात दरोडेखोरांच्या मुसक्या आवडल्या या कारवाईत तब्बल सहा लाख तीस हजार रुपयांच्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे फिर्यादी जहांगीर जा, खान दिलदार खान वय पस्तीस वर्ष व्यवसाय चालक राहणार मालेगाव जिल्हा नाशिक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सात नोव्हेंबर रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास ते आपल्या मालकासह शिरपूर येथे आले होते खंडेराव मंदिराजवळ वनविभागाच्या कार्यालयात पास घेण्यासाठी त्यांचे मालक गेले असता फिर्यादी कारजवळ थांबले होते त्यावेळी तिघा अनोळखी इस्मांनी चाकूचा धाक दाखवून वीस हजार रुपये रोख मोबाईल फोन आणि कारची चाबी हिसकावली फिर्यादीला मारहाण करून त्याच्याकडील पांढरी अर्डी का चार एफ झेड सत्याहत्तर सदोतीस घेऊन पसार झाले घटनेनंतर फिर्यादीने तत्काळ शिरपूर शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी गुन्हा दाखल करून डीबी पथकाच्या मदतीने चार स्वतंत्र शोध पथके रवाना केली शिंदखेडा नरडाणा शहादा आणि शिरपूर परिसरात चौकशी सुरू करण्यात आली दरम्यान पोलीस उपनिरीक्षक दीपक कुशारे यांना गुप्त माहिती मिळाली की चोरीस गेलेली कार रामसिंग नगर येथील आरसी पटेल शाळेजवळ उभी आहे त्यावरून पोलीस निरीक्षक परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने छापा टाकला असता दोन संशयित आरोपी कारजवळ मिळून आले त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली त्यांचे नाव राकेश रावण कोळी व एकोणतीस वर्ष आणि विजय सुरेश निकुंबे दोघेही राहणार शिरपूर जिल्हा धुळे अशी आहेत त्यांच्याकडून सहा लाख रुपये किमतीची पांढरी आर्टिका कार दहा हजार रुपयांच्या पोको मोबाईल वीस हजार रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले चाकू असा एकूण सहा लाख तीस हजार रुपयांच्या मुद्देमाल जप्त करण्यात आला आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दीपक कुशारे करीत आहेत आरोपी विजय निकुंभे याच्यावर यापूर्वी शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची तपासणी सुरू आहे ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी पोलीस उपनिरीक्षक दीपक कुशारे सुरेश बावीसकर तसेच डीबी पथकातील पोलीस कर्मचारी राजेंद्र रोकडे रवींद्र आखडमल अनिल सोनार योगेश दाबाडे विनोद आखडमल गोविंद कोळी भटू साळू साळुंखे आरिफ तडवी मनोज महाजन सोमा ठाकरे मनोज दाभाडे प्रशांत पवार आणि सचिन वाघ यांनी केली शिरपूर शहर पोलिसांच्या या जलद आणि अचूक कारवाईचे सर्व स्तरावरून कौ, कौतुक होत आहे शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे न्यूज दिनांक सात अकरा पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुमारास फिर्यादी जहांगीर खान दिलावर खान राहणार देवची माळा अख्तरबाद मालेगाव हे शिरपूर शहरामध्ये चोपडा रोडवर झालेल्या वृक्षतोडीच्या संदर्भाने वनविभागाकडे पास घेण्यासाठी शिरपूर शहरात आलेले होते शिरपूर शहरात वनविभागाच्या कार्यालयात हजर असताना तीन इस्मानी त्या ठिकाणी जाऊन जबरदस्तीने त्यांच्या खिशातील वरच्या खिशातून वीस हजार वीश रुपये व पॅन्टच्या खिशात असलेला मोबाईल आणि त्यांच्या एकटिका कारची चावी जबरदस्तीने घेतली आणि तिथून पोबारा केला त्यानंतर सदर इसुमाने फिर्यादीचा भाऊ इब्राहिम पठाण याचे मोबाईलवर फोन करून तुला जर गाडी पाहिजे असेल तर पन्नास हजार रुपये दे असे म्हणून गाडी घेऊन पसार झाले तक्रार फिर्यादीने पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे तक्रार दिल्यानंतर पोलीस निरीक्षक श्री किशोर कुमार परदेशी यांनी गुणाच्या अनुषंगाने डीबी पथकाचे चार वेगवेगळी पथके तयार केली शिंदखेडा नरडाणा शहादा व शिरपूर या शहरामध्ये शोधार्थ चार पथके पाठवण्यात आली होती डीबी पथकाने चार तास सीतापिने यांचा पाठलाग करून तसेच सी सी टी व्ही फुटेज आणि मोबाईलचे लोकेशन घेऊन तीनपैकी दोन इसामांना सीतापिने ताब्यात घेतले तसेच त्यांच्याकडून मारुती कार कारसुद्धा ताब्यात घेतली त्यांना ताब्यात घेतल्यास त्यांचे नाव विचारलं त्यांनी त्यांचे नाव राकेश रावण कोळी तसेच विजय सुरेश निकुंबे दोन्ही राहणार गुजर खुर्दे असे असल्याचे त्यांनी सांगितले तिसरा आरोपी पळून गेलेला आहे त्याचा शोध आम्ही घेत आहोत सदर आरोपितांकडून एक इरटिका कार एक पोको कंपनीचा मोबाईल वीस हजार रुपये रक्कम रोख असा एकूण सहा लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला असून सदर, सदर आरोपीपैकी आरोपी, आरोपी क्रमांक दोन विजय सुरेश निकुंबे यांच्या विरुद्ध दोन गुन्हे पोस्टीला दाखल असून हा सरईक गुन्हेगार आहे आणि त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडण्याची शक्यता आहे त्याला पोलीस त्याला न्यायालयात हजर करण्यात आलेला असून त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या नियंत्रणाखाली डीबी पथक पुढील तपास करीत आहे